श्रोते हो, भाग्य मोठं असतं की कर्म मोठं असतं? एक सुंदर अशी कथा आहे. जंगलाच्या दोन्ही बाजूंना दोन वेगवेगळ्या राजांचे राज्य होते. त्या जंगलात एक महात्मा राहत होते, जे दोन्ही राजांचे गुरु होते. जंगलाच्या मध्य भागातून एक नदी वाहत होती आणि याच नदीवरून दोन्ही राज्यात नेहमी वाद होत असत. एकदा हा वाद युद्धाच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचला. कोणताही राजा समेट करायला तयारच नव्हता. अखेर युद्ध निश्चित झालं. युद्धाच्या पूर्वसंधीला दोन्ही राजे महात्म्यांकडून आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या झोपडीवर पोहोचलं. प्रथम एक राजा आला आणि विजयासाठी आशीर्वाद मागायला लागला. महात्म्याने त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे सांगितलं, राजेसाहेब, तुमच्या नशिबात विजय नाही. हे ऐकून राजा अस्वस्थ झाला. मात्र त्यानं ठरवलं की नशिबावर न सोडता पूर्ण ताकदीनं लढायचं आणि शर्तीनं प्रयत्न करायचं आणि पराभव झालाच तरी तो एक उदाहरण ठरेल. यानंतर दुसरा राजा महात्म्यांकडे आला. त्यानं महात्म्यांच्या पायावर मस्तक टेकवलं आणि विजयासाठी आशीर्वाद मागितला. महात्म्यांनी पाहिलं आणि सांगितलं, राजेसाहेब, तुमच्या नशिबात विजय आहे. हे ऐकून राजा आनंदित झाला आणि स्वतःला युद्धात आधीच विजय समजायला लागला. युद्धाचा दिवस उजाडला. युद्धाच्या दिवशी दोन्ही सैन्य समोरासमोर उभे टाकले. पहिल्या राजाचं सैन्य ठरवून लढत होतं, जिंकू किंवा मरू, पण हार मानणार नाही. दुसऱ्या राजाचं सैन्य मात्र निश्चिंत होतं, विजय आमच्या नशिबात आहे, मग चिंता कशाला. युद्ध सुरू झालं. अचानक दुसऱ्या राजाच्या घोड्याची नाल ही निखळली. घोडा घसरायला लागला, पण राजा दुर्लक्ष करत राहिला. शेवटी घोडा कोसळला आणि राजा जमिनीवर पडला. शत्रू सैनिकाने त्याला वेढलं आणि ओलीस धरलं. पहिल्या राजानं युद्ध जिंकलं. युद्धाचा निकाल हा महात्म्यांच्या भाकिताच्या अगदी उलटा लागला होता. दोन्ही राजांना याचं आश्चर्य वाटलं. महात्मा युद्धभूमीवर आले. पराभूत राजा म्हणाला, अहो गुरुवर, हे कसं शक्य आहे? तुम्ही तर सांगितलं होतं की माझ्या नशिबात विजय आहे. महात्म्याने हसत हसत सांगितलं, अहो राजेसाहेब, नशीब नाही बदललं, पण तुम्ही बदललायत. पहिला राजा जेव्हा पराभव ऐकला ना, तेव्हा त्याने अधिक परिश्रम घेतलं, तयारी वाढवली आणि एकही गोष्ट दुर्लक्षली नाही. पण याउलट तुम्ही विजयाची खात्री करून बसला आणि काळजी घेतली नाही. त्यामुळे नशिबाचा फायदा हा कर्मानं बदललाय. श्रोते हो, या गोष्टीतनं आपण काय घ्यायचं?
तर आपण शिकतो की नशीब लोखंडासारखं असतं, ते तिथंच ओढलं जातं जिथं कर्माचं चुंबक असतं. आपण स्वतःचं नशीब घडवत असतोय. ज्यानं मेहनत केली त्याला नशीब साथ देतं. दगड गुळगुळीत करण्यासाठी सतत घासावा लागत असतोय आणि तसंच आयुष्यात सुद्धा प्रयत्न न थांबवता कर्म करत राहायचं असतं आणि तेव्हाच यश मिळत असतं.